नमस्कार मित्रांनो, मी धीरज अंकुशकर तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, आपल्या सरकार सेवा पोर्टलच्या माध्यमातून आपल्याला जात प्रमाणपत्र म्हणजेच caste certificate काढायचं असल्यास यासाठी अर्ज कशा पद्धतीने केला जातो याबद्दलचे आपण व्हिडिओ पाहिलेले आहेत आणि ती व्हिडिओ पाहून बऱ्याच जणांनी अप्लाय सुद्धा केलेला आहे. परंतु मित्रांनो, या ठिकाणी अप्लाय केल्याच्या नंतर जेव्हा आपण डॅशबोर्डमध्ये गो टू डिपार्टमेंट डॅशबोर्ड सेवा पोर्टलवरती जेव्हा आपण लॉग इन करतो आणि गो टू डिपार्टमेंट डॅशबोर्ड यावरती जर क्लिक केलं तर त्या ठिकाणी जी काही सर्व्हिसेस आहे, सर्व्हिसेसच्या खाली या ठिकाणी caste certificate जे आहे ते दाखवायला पाहिजे, परंतु त्या ठिकाणी मायग्रेट caste certificate अशा पद्धतीचे जे काही ऑप्शन आहे ते शो होत असते. मित्रांनो, गो टू डिपार्टमेंट डॅशबोर्ड यावरती क्लिक केल्याच्या नंतर जेव्हा आपण सर्व्हिस या सेक्शनमध्ये पाहतो, सर्व्हिस सेक्शनच्या खाली या ठिकाणी caste certificate दाखवायला पाहिजे, परंतु मित्रांनो त्या ठिकाणी caste certificate न दाखवता migrant caste certificate अशा पद्धतीचे काही लिहून येत आहे. या लिहून आले असं लिहून आल्यामुळे बऱ्याच जणांना कन्फ्युजन येत आहे की आपण मायग्रंट कास्ट सर्टिफिकेटसाठी अप्लाय केलं का, आपल्याकडून चूक झाली का, की आपल्याला नवीन फॉर्म भरायचा आहे का, अशा पद्धतीचे बरेच मनात प्रश्न इथे या ठिकाणी येतात. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला नवीन फॉर्म भरावा लागतो का आणि हे जे काही ऑप्शन आहे ते कशामुळे असं लिहून येते याबद्दलचीच माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. मित्रांनो, मायग्रंट या शब्दाचा जर शब्दशः अर्थ घेतला तर या ठिकाणी स्थलांतरित अशा पद्धतीचा अर्थ होतो आणि त्यामुळे caste certificate अप्लाय करत असताना सुद्धा आपल्याला माहिती विचारण्यात येते की किंवा ज्या ठिकाणी दुसरं एखादं सर्टिफिकेट तुम्ही अप्लाय केलं असेल, डोमिसाईल सर्टिफिकेट अप्लाय करताना सुद्धा बरेच वेळा ठिकाणी विचारलं जाते तुम्ही मायग्रेट आहात का किंवा दुसऱ्या स्टेटमधून आहात का. तर मित्रांनो, डोमिसाईलसाठी अप्लाय करताना सुद्धा जी काही मायग्रेशन किंवा मायग्रेटेड जी काही डिटेल आहे ते मागितली जाते. तर बऱ्याच जणांना आता हे caste certificate अप्लाय केल्याच्यानंतर हा ऑप्शन येत आहे. तर हा ऑप्शन कशामुळे येत आहे? तर मित्रांनो, आपण आपले सरकार सेवा पोर्टल सिटीजन लॉग इनच्या माध्यमातून यासाठी अर्ज करत आहोत. त्यामुळे जर या ठिकाणी आपले सरकार सेवा पोर्टलवर तुम्ही कोणत्याही कास्टसाठी जर अर्ज केला, OBC असेल, SC असेल, ST असेल किंवा SCBC असेल, अशा पद्धतीचे कोणत्याही कॅटेगरीसाठी जर तुम्ही अर्ज केला तर त्या ठिकाणी तुम्हाला जे काही डॅशबोर्ड आहे, डॅशबोर्डमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला मायग्रेटेड caste certificate अशाच पद्धतीने लिहून येणार आहे. जर तुम्ही सुद्धा जर अप्लाय केलं असेल आणि अशा पद्धतीचं जर आलं असेल तर तुम्हाला इथे काळजी करण्याचं काम नाही आहे. जरी त्या ठिकाणी मायग्रेटेड caste certificate अशा पद्धतीचं लिहून आलं असेल तरी सुद्धा जेव्हा हे सर्टिफिकेट तुमचं अप्रूव्ह होईल, अप्रूव्ह झाल्याच्या नंतर जेव्हा तुम्ही याला डाउनलोड कराल, डाउनलोड केल्याच्या नंतर जे काही नॉर्मल caste certificate आहे तेच caste certificate तुम्हाला मिळणार आहे. हे तुम्हाला जे आहे ते इथे लक्षात ठेवायचं आहे. आता बऱ्याच जणांना वाटत असेल की मायग्रेट caste certificate इथे लिहून आलं याचा अर्थ आपण फॉर्म भरताना काही चुकी केली का आणि आता आपलं जेव्हा सर्टिफिकेट अप्रूव्ह होऊन येईल तर तेव्हा आपल्याला मायग्रेट caste certificate मिळणार आहे का? तर तुम्हाला अजिबात जे काही मायग्रेट caste certificate मिळणार नाही. तुम्ही जर व्यवस्थित या ठिकाणी अप्लाय केलं असेल नॉर्मल कास्ट सर्टिफिकेटसाठी तर तुम्हाला जे काही नॉर्मल caste certificate मिळणार आहे. परंतु तुम्ही आपले सरकार सेवा पोर्टलच्या माध्यमातून अप्लाय केलं असल्यामुळे त्या ठिकाणी मायग्रेटेड caste certificate असं लिहून येत असते. जर तुम्ही हेच सर्व्हिस जर या ठिकाणी महा ऑनलाईन IDच्या माध्यमातून जर अप्लाय केलं असतं सेतूच्या ID मधून तर तुम्हाला मायग्रेटेड हे जे काही शब्द आहे त्या ठिकाणी आला नसता. तर अशा पद्धतीने मित्रांनो, हे बऱ्याच जणांच्या मनामध्ये कन्फ्युजन होत होतं की हे जे काही मायग्रेट caste certificate इथे नाव लिहून येत आहे तर आम्हाला पुन्हा अर्ज करावा लागेल का, की आमचा अर्ज चुकला आहे का, आता आम्हाला सर्टिफिकेट आलं तर ते मायग्रेटचं येईल की नॉर्मल caste certificate येईल, अशा पद्धतीचे विविध प्रश्न मनात येत होते. तर अशा पद्धतीनं जे आहे ते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेले आहे की ते मायग्रेट caste certificate का लिहून येत आहे आणि त्याचा अर्थ नेमकं काय आहे आणि हे कशामुळे येत आहे आणि जर मायग्रेट caste certificate लिहून आलं तर तुम्हाला सर्टिफिकेट कोणतं मिळणार आहे, मायग्रेटवाले मिळणार की नॉर्मल caste certificate मिळणार, इत्यादी प्रकारची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद. संपूर्ण व्हिडिओ.